नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे easy food recipes Marathi चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा उन्हाळा स्पेशल आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बारीक गॅसवर कढई तापत ठेवली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी साजूक तूप घालून घ्यायचे आहे. तूप थोडेसे गरम झाले की यामध्ये एक वाटी स्वच्छ करून घेतलेला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रवा आणि तूप छान मिक्स करून घ्यायचे आहे. बारीक गॅसवरच हा रवा चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर अशा पद्धतीने रवा भाजल्यामुळे रवा आतून कच्चा राहत नाही. त्यामुळे पाच ते सात मिनिटे आपण हा रवा बारीक गॅसवरच छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. पाहू शकता, पहिल्यापेक्षा रव्याचा रंग आता बदललेला आहे. रवा थोडासा बाजूला घेऊन यामध्ये थोडेसे तूप घातले आहे. आता या तुपामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. सुरुवातीला जेव्हा आपण तूप घातले त्यावेळेसुद्धा त्या तुपामध्ये ड्रायफ्रूट घातले तरीही चालू शकते. काजूचा रंग थोडासा बदलल्यानंतर काजू रव्यामध्ये एकत्र भाजून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेणार आहोत. मला हा शिरा कमी गोड करायचा होता, त्यामुळे येथे मी फक्त अर्धी वाटी साखर टाकली आहे. तुम्ही यामध्ये पाऊण वाटी देखील साखर घालू शकता. आता यामध्ये गरम करून घेतलेले पाणी घालून घ्यायचे आहे.
यामध्ये पाणी घालताना अंदाजानेच घालत आहे. रवा पूर्णपणे व्यवस्थित भिजेल एवढेच पाणी यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये एक वाटी हापूस आंब्याचा गर घालून घेतला आहे. आता व्यवस्थित सर्व बाजूंनी हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण पाणी आटेपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पाहू शकता मिश्रण पूर्ण कोरडे झालेले आहे. आता यावर मी थोडेसे केशर घालून घेत आहे. केशर घालून दोन तीन मिनिटे झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटे झालेली आहेत. पाहू शकता मस्त असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. काजू, केशर आणि आंब्याच्या फोडी वापरून ही डिश मस्त अशी डेकोरेट करून घेतली आहे. दिसायला आणि चवीला सुद्धा मस्त असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.